तर किडा मुंगी मारणं तुम्ही पाप समजताय, बरोबर आहे का? तुम्ही किती एकर शेती आहे तुमची? सारखे असते शेतीकडे असतात, आले की नमस्कार चमत्कार असतो त्यांचा. ते काय सांगितलं, किडा मुंगी मारणं हे पाप आहे. तुम्ही मिरगाला तर मका पेरणार असाल, मग मकावर फरवता का नाही? तणनाशक कशासाठी फरवता हो? हा काय कशासाठी? आता इथं मोठेपणानं सांगताय किडा मुंगी मारणं पाप आहे आणि हजारो आळ्या कशाने मारताय? फवारून मारताय. इथं फरक मला तुम्हाला सांगायचं नाही, तुम्ही फवारू नका हे मला म्हणायचं नाही. फवारत असताना तुमच्या खडपर मी पण अजिबात नसतो. तुम्ही ते कार्य करता हे तुमच्याकडे मी पण नसतो. म्हणून हजारो कीटक मिळतात, पण त्याचं पाणी आपल्याला का लागत नाही? कारण त्यावेळेस आपल्याकडे मीपणा नसतो. समजलं का? त्याच्यामुळे ज्या दिवशी मीपणा आपल्याकडे घ्याल ती भक्ती देवाकडे पोहोचत नाही. साधी गोष्ट तुम्हाला सांगितली, बरोबर आहे का? आपण हजारो किडे आहेत, साधी इथं जर किडा आपलं वाईट वाटतं, पण फवारताना कधी वाटतं का? कारण तेव्हा मीपणाच आपल्याकडे नसतो, बरोबर आहे का? एवढं लक्षात ठेवा. म्हणून भक्तीमध्ये करताना मीपणा करू नका आणि जे भजन करणार आहे ते आवडीने करा, भावानं करा. हे केलं की जी चिंता आहे, चिंता समज सोडून द्या, काही असू द्या. जे गल्लय लोक म्हणतात हे असं कसं काय गल्लं, असं घडायला पाहिजे, अजिबात नाही. ते कश कुठल्याच गोष्टीचा खेद करू नका. अभंगाचं दुसरं चरण.
जप जप.